गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दर्शन रांगेतील बॅरिगेटिंग कामाच्या ई निविदाबाबत श्री पुरुषोत्तम संगम सोलापूर यांची आर्थिक फसवणूक प्रकरणी तसेच गोशाळेतील नवजात वासरू मयत प्रकरणी मंदिर समितीच्या दिनांक 23 जुलै रोजीच्या सभेतील निर्णयानुसार मंदिर समितीच्या सदस्य ॲडव्होकेट माधवी निगडे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. या समितीचा अहवाल प्राप्त झाला असल्याची माहिती सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. सदर अहवालाच्या अनुषंगानं मंदिर समितीची दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजता मंदिर कार्यालयात सहअध्यक्ष औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. या सभेत सदस्या शकुंतलाताई नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, संभाजी शिंदे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, हरिभक्त परायण प्रकाश जवंजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्त परायण शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, प्रभारी व्यवस्थापक मुकेश अनेचा उपस्थित होते. या सभेत मंदिर समितीच्या दिनांक 23 जुलै रोजीच्या सभेतील निर्णयानुसार नियुक्त केलेल्या चौकशी समितीचा अहवाल स्वीकारण्यात आला. याशिवाय व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना अधिनियमातील तरतुदीनुसार शासनास परत पाठवण्याचा तसेच श्री संगम यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याकामी ठराव मंजूर करून शासनास मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवणे तसेच गोशाळेतील वासराच्या मृत्यू प्रकरणी पशुवैद्यकीय अधिकारी प्रशांत सर्वगोड, तानाजी जाधव, योगेश पाठक हे कर्मचारी सकृत दर्शनी दोषी असल्याचं दिसून आलं आहे. याशिवाय पशुवैद्यकीय अधिकारी प्रशांत सर्वगोड यांच्याकडे पशुवैद्यकीय अधिकारी पदाची शैक्षणिक पात्रता नसल्यानं त्यांची सेवा समाप्त करण्याचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती चौकशी समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधवीताई निगडे यांनी सांगितलं.